सानोला रंग रंगोला सान सानोला, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता.
या शब्दांचा आपण वारंवार उच्चार करून घेतला पाहिजे, सराव घेतला पाहिजे, तर तो त्यांचा उच्चार सुधारू शकेल.
ध्यास आमचा गुणवत्ता,
Very good. आणि न असलेले शब्द त्यांचे हे बनवायचं आणि मुलांकडून चार्ट बनवून तो वारंवार त्यांच्याकडून तो बोलून घ्यायचा, म्हणजे ते त्यांना कळतो फरक.
ध्यास आमचा गुणवत्ता.
त्याच्यातली दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण शिक्षक म्हणून पहिल्यांदा शुद्ध उच्चारण करायचं. उच्चारण बऱ्याचदा आपलं चुकतं आणि म्हणून आपलं अनुकरण करून मुलांचं चुकतं. म्हणजे आता आपल्या आधीच्या शिक्षकांकडून जर आपण तसे शिकले, आपण तसेच शिकलो, आपण तसेच शिकलो. स श श
कधी कधी बोली भाषेचा पण प्रभाव असतो, कारण काही बोली भाषेत न ला न पण बोलतात, त्याच्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम होतो.
प्रभाव असतो.
म्हणून ते तसा सराव केला तर
आपण आपण आदर्श दिला ना सर तर नाईन्टी पर्सेंट समस्याच येत नाही.
ओके.
आणि जी काय दहा पर्सेंट आहे ती आपल्याला सरावाने क्लिअर करता येते.
बोलताना आणि ते परत त्यांना ऐकवायचे, म्हणजे त्यांना त्यांच्या चुका पण
दुसऱ्या शाळेवर बदली करून गेलेलो आहे. पहिलीचा वर्ग माझ्याकडे आलेला आहे, पण त्या पहिलीच्या वर्गात पण त्या मुलांना मला बोलतं कसं करावं हा एक प्रश्न आहे, तर त्याच्याविषयी थोडी माहिती द्या.
ध्यास आमचा गुणवत्ता.
सर्वप्रथम आपण अ, पहिलीच्या मुलांना त्यांचे जे भाषा आहे मातृभाषा त्यांची, त्या भाषेमध्ये बोलण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्यासोबत बडबड गीते असतील किंवा त्यांना बोलतं जास्तीत जास्त करता आलं पाहिजे असे काहीतरी उपक्रम राबवले पाहिजे. आणि त्यांच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व झालो तर ते लवकर आपल्याला स्वीकारतात.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी
ऐकते. आपण लहान मूल असते घरामध्ये, त्याला पहिलं आपण ऐकवतो अंगाई गीत आईच्या, त्याच्यावर गोष्टी करते आणि हळूहळू तिचं अनुकरण सुद्धा ती मुलं करतात आणि मग ते भाषा बोलायला शिकते.
पशु पावन
ऐकणे ही प- पहिली क्रिया, म्हणजे पहिली पायरी आहे.
ध्यास आमचा गुणवत्ता,
ऐकली गेली पाहिजे.
ध्यास आमचा गुणवत्ता.
ऐकल्यामुळे मुलांची शब्दसंपत्ती वाढते आणि ऐकल्यामुळे मुलांना जास्तीत जास्त म्हणजे त्याचा हां उच्चारायचं कसं, त्याच्यामध्ये मुलांना उच्चारण कसं करावं शब्दांचं, त्याचप्रमाणे ऐकल्यामुळे शब्दसंपत्ती.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता.
Okay. कुणाला कोणी What activity do you do to increase vocabulary?
लावू पणास सारी सत्ता.
Vocabulary.
I usually prefer to listen lots of English to increase their vocabulary. Then uh, few easy story books to read. Um, and uh, uh, sometimes I make uh, competition between them to read that story books quite early, or to tell them uh, that to tell the stories in your mother tongue also.
ध्यास आमचा गुणवत्ता, ध्यास आमचा गुणवत्ता.
That type of activities help us to increase their vocabulary. Thank you.
Very good, छान.
त्यांची प्रतिकृती काढून मुलांना प्रत्यक्षात हातात द्यायची, ओळखा पाहू किती वाजले, खेळ घ्यायचा. म्हणजे एक मुलगा तो मिनिट काटा आणि साधारण दुसरी तिसरीसाठी मी हा घेतलाय की मिनिट काटा आणि तास काटा फिरवेल आणि मग तो खेळ, मग त्याने ओळखला की त्याला घड्याळ द्यायचं.
गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान.
दुसरं, शाळेत येण्याची, सुट्टीची आणि घरी जाण्याची वेळ नोंदवणे, मग त्यामुळे
करूई सुविधा प्रशिक्षण,
Yes,
त्यांना कळणार की किती वाजले, किती वाजून किती मिनिटं झाली, कोणत्या वेळेला कोणते काम केले आणि किती वेळ काम केले.
करूई सुविधा प्रशिक्षण. समृद्ध
म्हणजे मी झोपलो, मी आठ वाजता झोपलो, मी सकाळी सहाला उठलो, मग तू किती वेळ झोपला, मग अशी मुलांची चर्चा घेणे. त्यानंतर माझी दिनचर्या म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी इतक्या वाजता हे केलं, मी इतक्या वाजून इतक्या मिनिटांनी आंघोळ केली, मग त्याची दिनचर्या सांगतो.
ध्यास आमचा गुणवत्ता, ध्यास आमचा गुणवत्ता.
मी शाळेची तयारी केली, मी शाळेत आलो, मग त्याच्यामध्ये ती वेळ तो प्रत्येक वेळेला सांगत जातो, इतके वाजून इतके मिनिटं, इतके वाजून इतके मिनिटं, आणि घड्याळात वेळ दाखवा, म्हणजे चिठ्ठ्या टाकायच्या आणि मग त्याला जी येणार मग त्याच्या स्पर्धा की कोण किती बरोबर सांगतो, कोण जास्त, का घड्याळात वेळ दाखवा. मग याच्यामध्ये कालमापन जे आहे ते मुलं जास्त वेगाने शिकतील, स्वयंप्रेरणा होईल त्यांची दिनचर्या सांगण्यात वगैरे, आणि एक आव्हान दिल्यासारखं होईल आणि शाळेव्यतिरिक्त वेळात सुद्धा मुलं शिकू शकतील. Thank you.
very good, thank you.
काय होणार ना.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
त्यामुळे त्या ठिकाणी वर्ग निवडताना पण तुम्ही पाचवी सहावी असा एक करतात किंवा सातवी आठवी असा जोड वर्ग घेतला पाहिजे. हा, तर त्या पाचवीच्या मुलांना सहावीचा ऑलरेडी
आणि गटाच्या विकासाशी अवलंबून पण असतं.
हा आणि त्यांचं हे होतं.
वैज्ञानिक रक्षण करता मातान भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता.
सप्टेंबरमध्ये पोर्शन कंप्लीट करते आपले. सप्टेंबरमध्ये पोर्शन कंप्लीट करते याचा अर्थ काय आहे की ते पुढच्या गतीने शिकवत.
आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आपण कसं येईपर्यंत सगळ्या मुलांना येईपर्यंत बघतो, आपलं ते चांगलं कौशल्य आहे, पण ते कौशल्य घेताना आपण हे बघितलं पाहिजे की मुलांची जी क्षमता आहे, मी सांगितलं ना साडे अकरा ते साडेतीन पर्यंत तुम्ही अध्यापन छान प्रकारे घ्या, पण साडेतीन आणि जो पाचचा पिरियड आहे ना त्यामध्ये सगळे उपक्रम सुरू करा.
ध्यास आमचा गुणवत्ता, ध्यास आमचा गुणवत्ता.
मग कोणते असतील, आता त्यांचा उपक्रम तुम्ही बघितला पतंग बनवणे, आपण का नाही घेऊ शकत? घ्या ना उद्या शनिवारी पतंग बनवायला द्या, सोमवारी उडवायला घ्या साडेतीन नंतर मस्त फोटो काढा.
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची
लावू शकतो आपण. आणि मी म्हणजे स्वतः सांगत नाही, मी स्वतः इंटिमेशन करतोय.
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
मी साडेतीन ते पाच हा पिरियड अशा प्रकारे उपक्रमामध्ये घालवतो.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.